महाराष्ट्राच्या राजकारणात मागच्या पाच सहा वर्षांमध्ये बऱ्याच राजकीय उलथापालथी घडल्यात. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांनी दोन हजार एकोणीस मध्ये पहाटेच्या वेळी घेतलेली शपथ बरीच गाजली होती. हे सरकार अवघं ऐंशी तास चाललं होतं. त्या शपथविधीवरून तेव्हापासूनच अनेक गौप्यस्फोट झालेत. आता ajit pawar गटाचे नेते आणि राज्य सरकारमधले मंत्री dhananjay munde यांनीही त्या पहाटेच्या शपथविधीबाबत मोठा गौप्यस्फोट केलाय. मी दादांना सांगितलं होतं की हे षडयंत्र आहे, मात्र त्यांनी ते ऐकलं नाही, असं विधान dhananjay munde यांनी केलंय. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात होत असलेल्या आरोपांमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडलेले मंत्री dhananjay munde यांनी राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या अधिवेशनाला आज हजेरी लावली. यावेळी केलेल्या भाषणात त्यांनी पहाटेच्या शपथविधीबाबत मोठा दावा केलाय. ते म्हणाले की दोन हजार एकोणीस साली पहाटेची शपथ घेऊ नका असं मी ajit pawar यांना सांगितलं होतं. त्याचे सुनील तटकरे साक्षीदार आहेत. मात्र अजितदादांनी ते ऐकलं नाही. त्यांनी ती शपथ घेतली, पण याची शिक्षा मात्र मला मिळाली, अशी खंतही dhananjay munde यांनी बोलून दाखवली. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्यापासून अजितदादांच्या प्रत्येक निर्णयात ठामपणे सोबत उभा राहिलोय. पक्षाच्या वाईट काळात वेगवेगळी आंदोलनं, यात्रा आदींच्या माध्यमातून अख्खा महाराष्ट्र पिंजून काढलाय. मात्र आता बीड जिल्ह्यातल्या एका दुर्दैवी हत्या प्रकरणाला अडून मला जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात आहे. महायुतीतल्या नेत्यांकडूनच मला लक्ष्य केलं जात आहे, याचंच जास्त वाईट वाटतंय, असं dhananjay munde म्हणाले. पुढे ते म्हणाले की माझ्या वैयक्तिक विषयात पक्ष माझ्या मागे उभा राहिला. माझ्या देहावरच्या अग्नीचा धूर देखील त्याची परतफेड करू शकत नाही. जेव्हा गरज पडली तेव्हा आम्ही तुमच्यासाठी शत्रूंना शिंगावर घेण्यात मागे हटलो नाही. टीका करायचं ठरलं तर माझ्यासारखा टीकाकार कोणी होऊ शकत नाही. आपल्याला नवसंकल्प करायचा असेल तर कार्यकर्त्यांवर तेवढा विश्वास ठेवला पाहिजे. अविश्वास दाखवून काय होणार? उद्या पक्षाने मी अजितदादांना शब्द देतो, मी निष्ठावान कार्यकर्ता आहे. उद्या माझ्यावर पॉंडिचेरीची जबाबदारी दिली ना तरी मी पूर्ण मनापासून ती जबाबदारी पार पाडेन, असं dhananjay munde म्हणाले. बीड जिल्ह्यात आमचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. त्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. ज्यांनी हे कृत्य केलं त्यांना फाशीवर लटकवलं पाहिजे. पाच ते आठ गुन्हेगारांमुळे मीडिया ट्रायल होत आहे. बीडचा बिहार झाला, कोणी केला? बारा ज्योतिर्लिंगांपैकी परळी एक आहे, पण एका गावाला आणि जिल्ह्याला बदनाम केलं जात आहे. असं करू नका, ही माझी हात जोडून विनंती असल्याचं dhananjay munde म्हणाले. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.